मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी 150 ऐरोली विधानसभा क्षेत्र समितीच्या अध्यक्षपदी माजी खासदार Sanjeev Naik यांची Maharashtra शासनानं नियुक्ती केली असून आज त्यांच्या अध्यक्षतेखाली Navi Mumbai महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत एकूण 1,88,000 इतके अर्ज पात्र झाल्यात. समितीच्या बैठकीत छाननीअंती पात्र महिलांना योजनेचा लाभ देण्यास Sanjeev Naik यांच्या अध्यक्षतेखाली अंतिम मान्यता देण्यात आली. त्याचबरोबर सदर महिलांच्या वैयक्तिक बँक खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ जमा करण्यासाठी शासनास समितीच्या वतीने शिफारस देखील करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत ऐरोली मतदारसंघाच्या अध्यक्ष या नात्याने आज पहिल्यांदा बैठक झाली. या बैठकीमध्ये आमच्या शोभाताई या सदस्य, अशासकीय आणि इतर आमचे शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. साधारण 1,88,000 असा आकडा आलेला आहे, परंतु तो आकडा 1,88,000 कुठल्या मतदारसंघात किती आहे ते अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे, परंतु आत्तापर्यंतचा आकडा 1,88,000 आहे. त्या संख्येला पात्र झालेल्या भगिनींना मान्यता देण्यात आलेली आहे. मला विश्वास आहे की ह्या योजनेचा फायदा जास्तीत जास्त माता भगिनींनी घेतला पाहिजे, कारण हा राज्य सरकारनं दिलेला तुम्हाला एक हक्काचा अधिकार आहे, एक भेट आहे एका भगिनीसाठी. तर मला वाटतं आपण त्यांचा जरूर उपयोग करून घेतला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आमची शासकीय Navi Mumbai महापालिकेची जी काही एकंदरीत यंत्रणा आहे ती अजून प्रभावीपणे राबवून जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचेल आणि पुढच्या वेळेस हा आकडा नक्कीच वाढलेला असेल असं मला अपेक्षा आहे.
या बैठकीत Navi Mumbai महानगरपालिका परिमंडळ 1चे उपायुक्त सोमनाथ पोटरे, समाज विकास उपायुक्त 2चे डॉक्टर कैलास गायकवाड, समाज विकास अधिकारी सर्जेराव परांडे, संचालिका जगताप, संचिता काटे, श्रीमती सोनाली धुमाळ, भाग्यश्री चौधरी, अशासकीय सदस्य शोभा चौगुले आणि इतर सन्माननीय सदस्य उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.